नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ओरल सेक्सबद्दल भरपूर प्रमाणात सांगितलेलं आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये ओरल सेक्स आपण केव्हा अंमलात आणू शकतो किंवा आपण ओरल सेक्सचा आपण आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये कसं बेनिफिट घेऊ शकतो त्या विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी माझ्या क्लिनिकमधून किंवा माझ्या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला प्रॉपरली काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि तुमच्या नॉलेजमध्ये काही ना काही भर देण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे नॉलेजेबल व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या मराठी बांधवापर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करसाल तर यूट्यूबचं अल्गोरिदम जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना नक्की माझ्या व्हिडिओचा बेनिफिट करून देतील. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की ओरल सेक्स. आता ओरल सेक्सबद्दल म्हटलं की तुम्हाला थोडंसं वेगळं आणि विचित्र वाटू शकतं, कारण की काही लोकांना ओरल सेक्स करणं अत्यंत घाणेरडं प्रकार वाटू शकतो. पण आज आपण जेव्हा पोर्नोग्राफी वगैरे बघतो, जेव्हा केव्हा तेव्हा इंटरकोर्सला ते स्टार्ट करतात तर ते ओरल सेक्सला खूप जास्त महत्त्व देतात. का बरं देतात की ओरल सेक्समुळं आपले हार्मोन्स खूप जास्त प्रमाणात उत्तेजित होतात, खूप जास्त स्टिम्युलेशन आपल्याला देतात आणि त्याच्यामुळं आपल्याला खूप स्टोनी हार्ड इरेक्शन मिळतं. आणि ही फॅक्ट आहे. आम्ही पण ॲज अ डॉक्टर मी पण ओरल सेक्स करायला तुम्हाला मी माझ्या क्लिनिकमधून केव्हा केव्हा सल्ला देत असतो. तर ओरल सेक्स जेव्हा यंग एजमध्ये नाही केलं तरी चालतं, पण यंग एजमध्ये मुलं जास्त करतात. पण ओल्ड एजमध्ये जेव्हा आपल्याला स्ट्रॉंग स्टिम्युलेशनची गरज असते, स्ट्रॉंग हार्मोन्सची गरज असते, तेव्हा जर तुमच्या पार्टनरने ओरल सेक्स करून जर तुमच्या इंद्रियामध्ये चांगलं प्रॉपर इरेक्शन मिळण्यासाठी नक्कीच ओरल सेक्सचे तुम्हाला बेनिफिट मिळू शकतात. ओरल सेक्समुळं हॅपी हार्मोन्स निघतात. जर दोघांना जर चांगलं वाटत असेल तरच ओरल सेक्स आम्ही ॲडवाईस करतो. ओरल सेक्स करताना काही काळजी पण घ्यावी लागते. दोघांनी पण सेक्च्युअल हायजीन मेंटेन ठेवावं लागतं. दोघांनी पण प्युबिक हेअर काढणं, सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करण्याच्या अगोदर चांगलं माइल्ड डिटर्जंटनी वॉश करणं हे तुमचं परम कर्तव्य असतं. ओरल सेक्स म्हटलं तर फक्त आपल्या पार्टनरनी आपल्यामधलं इंद्रियाला फक्त म्हणजे ओरल करायचं असं नसतं, तर आपण पण क्युनिलिंगस म्हणजे आपण पण ओरल सेक्स करू शकतो की त्यांच्या योनी मार्ग किंवा त्यांच्या क्लायटोरिस ग्रंथीला आपल्या जिभेनं त्यांना चांगलं स्टिम्युलेट करू शकतो. आणि खरोखर ओरल सेक्स केल्यामुळे एका सायंटिफिक स्टडीद्वारा असं आढळून आलेलं आहे की जितकं जास्त तुम्ही ओरल सेक्स करसाल तितकं जास्त तुमच्या पार्टनरची इन्व्हॉल्वमेंट होते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्याला उत्तेजना पण येते आणि ऑर्गॅझमपर्यंत पोहोचवण्यासाठी ओरल सेक्सचा नक्कीच तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये तुम्ही बेनिफिट करून घेऊ शकता. तर ओरल सेक्स हे एक घाणेरडा प्रकार आहे असं डोक्यातून काढून टाका.
जर प्रॉपर एकाच पार्टनरबरोबर किंवा आपल्या पत्नीबरोबर जर तुम्ही ओरल सेक्स करत असाल, प्रॉपर हायजीन मेंटेन करून करत असाल, तर मला वाटतं कोणताही डॉक्टर तुम्हाला ओरल सेक्स करण्यासाठी अलाउ करू शकतो. तर मित्रांनो, ओरल सेक्स करण्याच्या अगोदर काही गोष्टी पण तुम्हाला लक्षात ठेवणं पण गरजेचं असतं. जसं की तुम्ही ओरल सेक्स करताना तुमच्या म्हणजे दाताकडे लक्ष द्या, म्हणजे तुम्ही कुठेही तुम्हाला तुमच्या पार्टनरला इंजुरी झाली नाही पाहिजे किंवा तुमच्या पार्टनरने पण तुम्हाला कुठेही पेनिस पार्टला इंजुरी झाली नाही पाहिजे, ही पण तिला काळजी घेणं अत्यंत गरजेचं असतं. हे जर सगळ्या गोष्टी जर तुम्ही घडवून आणल्या प्रॉपरली तर oral sex is the highest stimulant point in the sexual activity, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर जेव्हा केव्हा तुम्हाला बदल म्हणून किंवा चेंज म्हणून किंवा तुम्ही कुठे फिरायला गेलेला आहात, अशा वेळेला तुम्ही जर फ्री असाल तर नक्की तुम्ही चांगलं शॉवर बाथ घ्या, चांगलं हायजीन ठेवा, क्लीन करा आणि ओरल सेक्स तुम्ही चांगल्या प्रकारे पूर्ण शरीरावर आणि लास्टली जेनाटल ऑर्गनवर आपण त्याला एन्जॉय करू शकतो. आणि आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये डेफिनेटली म्हणजे असा एक्सपिरियन्स आपल्याला केव्हा मिळाला नसेल असं एक्सपिरियन्स आपण अनुभवू शकतो. तर मित्रांनो, तरी काही तुमच्या मनामध्ये शंका कुशंका असतील तर नक्कीच तुम्ही माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करू शकता आणि मला प्रश्न विचारू शकता. खरोखर जाता आता तुम्हाला एकच रिक्वेस्ट करतो की जास्तीत जास्त माझ्या मराठी बांधवासाठी माझ्या मराठी व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही जाता आता माझी नेहमीची विनंती असते. Thank you दोस्तो.